नेहमी खिशात ठेवा या दोन वस्तू समोरची व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. मित्रांनो, मान, अपमान, सन्मान, तिरस्कार, आदर, अनादर या सगळ्या गोष्टी मनुष्याच्या आयुष्याशी अतिशय घट्ट जोडलेल्या असतात. कोणत्याही माणसाला आपल्याला समाजात, घरात, कामाच्या ठिकाणी किंवा नात्यांमध्ये आदर मिळावा, आपली किंमत ओळखली जावी असे नक्कीच वाटत असते. परंतु अनेकदा परिस्थिती उलट होत जाते आणि आपल्या उत्तम स्वभाव, चांगल्या वागणुकीनंतरही आपल्याला योग्य तो मान मिळत नाही. काही वेळा तर आपले जवळचेच लोक आपल्याला कमी लेखतात, बोलण्याने टोचतात, आपली चेष्टा करतात आणि आपल्याला मनाने खिन्न करून जातात. ही परिस्थिती स्त्री किंवा पुरुष कोणालाही येऊ शकते. म्हणूनच आजचा हा उपाय त्यांच्यासाठी आहे जे मनोमन आदर, सन्मान, स्वतःची किंमत आणि आपली ओळख पुन्हा प्राप्त करण्याची इच्छा बाळगतात आणि ज्यांना विनाकारण लोकांकडून त्रास सहन करावा लागतो. काही घरांमध्ये महिला खूप मेहनत करतात. घरकामापासून ते मुलांच्या जबाबदाऱ्या, सासरच्या मंडळींच्या अपेक्षा आणि नवऱ्याच्या गरजा सगळं सांभाळतात, पण त्यांना केवळ हे तुझं कर्तव्यच आहे अशा दृष्टीने पाहिलं जातं. त्यांचं कौतुक सोडाच, उलट लहान सहान गोष्टींवरून त्यांना दोष दिला जातो. अशा महिलांना मनामध्ये वाटतं की माझं ऐकून तरी घेतलं जावं, माझी एक ओळख बनावी, घरात मला आदर मिळावा, माझे निर्णय मानले जावेत. अशाचप्रमाणे पुरुषांना देखील त्यांच्या कार्यस्थळी बॉस किंवा सहकाऱ्यांकडून अन्याय सहन करावा लागतो. आपण कितीही मेहनत केली तरी आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आपल्याला बढती मिळत नाही.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
लोक आपल्याला कमी लेखतात. या सगळ्या कारणांनी मनात निर्माण होणारी घुसमट ही खूप वेदनादायक असते. याच कारणासाठी हा उपाय उपयुक्त मानला जातो. हा कोणत्याही प्रकारचा वाईट हेतू नसलेला, कोणालाही त्रास देणारा उपाय आहे. स्वतःला आकर्षक व्यक्तिमत्व मिळवण्यासाठी, आपला व्यक्तिमत्वाचा ठसा समोरच्या मनात उमटवण्यासाठी आणि आपली वचने, आपली विनंती ऐकली जावी यासाठी हा उपाय प्राचीन काळापासून केला जातो. अनेक लोकांनी याचे परिणाम अनुभवल्याचे सांगितले आहे. हा उपाय तंत्र मंत्र नसून साध्या वस्तूंनी तयार होणारा एक ऊर्जात्मक उपाय आहे. आणि हे ऊर्जात्मक उपाय नेहमी श्रद्धा आणि विश्वासाने केले असता परिणाम देतात.
या उपायासाठी दोनच वस्तूंची आवश्यकता आहे. पहिली म्हणजे मोरपीस आणि दुसरी म्हणजे कोबीचे पान. मोरपीस ही अशी वस्तू आहे जी शास्त्रानुसार मोहिनी, आकर्षण, सकारात्मक ऊर्जा आणि दृष्टीदोष नष्ट करणारी असा उल्लेख आहे. मोर हे भगवान कृष्णाचे प्रिय मानले जाणारे पक्षी आहे आणि त्याच्या पिसामध्ये एक विशिष्ट कंपनशक्ती असल्याचे मानले जाते. अनेक धर्मग्रंथांमध्ये मोरपीसच्या ऊर्जेचा मन आणि वातावरणावर होणारा प्रभाव सांगितलेला आहे. मोरपीस जिथे असतो तिथे निगेटिव्ह एनर्जी दूर राहते, व्यक्ती तेजस्वी दिसते आणि त्याच्यावर इतरांचे लक्ष सहज जाते. दुसरी वस्तू म्हणजे कोबीचे पान. कोबीला पृथ्वी तत्वाशी संबंधित मानले जाते. त्यात शोषणशक्ती आणि स्थिरता असते. कोबीचे पान आपल्या शरीरातील आणि आपल्या भोवतालच्या ऑरातील नकारात्मक प्रभाव कमी करून आकर्षकता वाढवण्यास मदत करतं असा समज आहे. या दोन वस्तूंचे संयुक्त ऊर्जाकंपन व्यक्तीला अधिक प्रभावशाली बनवतात. या दोन वस्तू एकत्र ठेवल्यास मनातील भीती, अस्थिरता, स्वतःविषयीचा कमी आत्मविश्वास कमी होतो आणि त्याऐवजी एक सौम्य पण ठसठशीत ऊर्जा निर्माण होते जी लोकांना आपल्याकडे आकर्षित करते. उपायाची पद्धतही खूप सोपी आहे. मोरपीस आणि कोबीचं पान एकत्र आपल्या खिशात ठेवायचे. जर खिशात जागा नसली तर ते आपल्या ओढणीला किंवा पदराला बांधू शकता. अनेक महिला केसातही ही दोन वस्तू सुरक्षितपणे लावून ठेवतात. केसांमध्ये ठेवल्यास त्याचा प्रभाव अधिक वाढतो असे म्हटले जाते, कारण आपल्या डोक्यातून निघणारी ऊर्जा या वस्तूंशी संपर्कात येते आणि ती सकारात्मकतेने परावर्तित होते. पुरुष देखील ही दोन्ही वस्तू सहजपणे आपल्या शर्टच्या आतल्या खिशात ठेवू शकतात. हा उपाय कोणत्याही दिवशी सुरू करता येतो. कोणतीही विशेष तिथी, दिवस, वार याची अट नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करताना मन पूर्णपणे शांत, स्थिर आणि विश्वासाने भरलेलं असावं. आपण जेव्हा मोरपीस आणि कोबीचे पान आपल्या जवळ ठेवाल तेव्हा मनाशी केवळ एक संकल्प करा, आजपासून मला माझा सन्मान मिळेल, माझ्या शब्दांना किंमत मिळेल आणि लोक माझी कद्र करतील. हा संकल्प तुमच्यातील ऊर्जा अधिक मजबूत करतो, कारण मनावर आधारित उपायांमध्ये संकल्पाची शक्ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. काही वेळा उपाय लगेच परिणाम दाखवतो, काही वेळा काही दिवस, कधी काही आठवडे लागू शकतात. पण सातत्य ठेवा आणि मनातील नकारात्मक भावना दूर करा.
उपाय करताना या दोन्ही वस्तू गुप्त ठेवणे महत्त्वाचे आहे. ज्यांना आपण आकर्षित करू इच्छितो किंवा जे आपल्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना याची कल्पना होऊ देऊ नका. कोणताही उपाय लोकांना सांगितल्यास त्याची ऊर्जाशक्ती कमी होते असे मानले जाते, त्यामुळे शांतपणे आणि गुपचूप हा उपाय करत राहा. ज्या लोकांना कामाच्या ठिकाणी आदर मिळत नाही ते हा उपाय करून पाहू शकतात. बॉसकडून वाईट वागणूक मिळते, सहकाऱ्यांकडून उपेक्षा होते, आपली कामे अडकतात, अशा परिस्थितीत ही दोन वस्तू आपल्या जवळ ठेवा आणि काही दिवसांत तुम्हाला लोकांच्या वागणुकीत सूक्ष्म पण महत्त्वाचे बदल जाणवायला सुरुवात होईल. लोक तुमच्याशी नम्रतेने बोलू लागतील, तुमची उपस्थिती जाणवेल, तुमच्या मताला किंमत मिळेल आणि तुमच्यावरील अनावश्यक तणाव, राग, उपहास कमी होऊ लागेल. घरात, सासर, माहेरच्या वातावरणात सतत तणाव असलेल्या महिलांनी तर हा उपाय नक्की करून पाहावा. लहान सहान गोष्टींवरून वाद होणं, सतत खटकणं, आपले मत ऐकले जात नाही, या सगळ्या गोष्टींमुळे मानसिक तणाव वाढतो. हा उपाय केल्यावर त्या महिलांना वातावरणात एक शांतता जाणवते, लोक अचानक प्रेमाने बोलायला लागतात, घरातील तणाव कमी होतो आणि त्यांना स्वतःचा मान वाढल्यासारखं वाटू लागतं. अनेक महिलांनी हा अनुभव घेतल्याचे सांगितले आहे. हा उपाय केवळ इतरांवर प्रभाव पाडण्यासाठी नसून स्वतःच्या आत्मविश्वासाला वाढवण्यासाठी देखील अत्यंत प्रभावी मानला जातो. आपण स्वतःला जेव्हा मूल्यवान समजतो तेव्हा जगही आपल्याला तसंच पाहतं. मोरपीस आणि कोबीचं पान ह्या दोन साध्या वस्तू आपल्या मनामध्ये, आपल्या आभामंडलात आणि आपल्या ऊर्जाक्षेत्रात सकारात्मक बदल निर्माण करतात. लोकांची वृत्ती आपल्याबद्दल आपोआप बदलू लागते. मित्रांनो, हा उपाय कोणालाही त्रास देत नाही. यामध्ये काहीही अंधश्रद्धा नाही. ही केवळ ऊर्जाशास्त्र आणि मनोविज्ञान यांचा संयुक्त प्रभाव आहे. सकारात्मकता नेहमीच मनुष्याच्या आयुष्यात चांगले परिणाम घेऊन येते. श्रद्धा, विश्वास आणि सातत्य या तीन गोष्टी मनात बाळगून हा उपाय करा आणि तुमच्या आयुष्यातील मान, सन्मान, आदर, कद्र, प्रेम, स्नेह आणि संबंधांमधील उबदारपणा निश्चितच वाढताना जाणवा. नेहमी लक्षात ठेवा, स्वतःची कद्र स्वतः करा, सकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये निर्माण करा आणि तुमचं व्यक्तिमत्व इतका तेजस्वी बनवा की जग तुमच्याकडे आपोआप आकर्षित झाल्याशिवाय राहूच शकणार नाही.